नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे रेल्वे संदर्भातली. मनमाड ते पंढरपूर रेल्वे सुरू करण्याची मागणी ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुका हा पैठणीसाठी प्रसिद्ध आहे. तसेच येवलापासून शिर्डी श्री साईबाबांच्या दर्शनासाठी अनेक राज्यातून भाविक येत असतात. त्यामुळे येवला शहराचे महत्त्व देखील वाढले आहे. मनमाड ते पंढरपूर रेल्वेची सेवा सुरळीत झाल्यास मोठ्या प्रमाणावर नागरिकांना रेल्वेच्या प्रवासाची योग्य ती सोय होईल. या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी खासदार भगरे सर यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे रेल्वेची खास मागणी केली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज माननीय खासदार साहेब भास्कररावजी भगरे साहेब यांच्याशी फोनवरनंही चर्चा झाली. आपल्या सर्व भागाच्या दृष्टिकोनातनं मनमाड ते पंढरपूर अशी डायरेक्ट विठ्ठल एक्सप्रेस, तुमची माऊली एक्सप्रेस म्हणा किंवा त्याला रुक्मिणी एक्सप्रेस म्हणा, कोणती का होत नाही, परंतु डायरेक्ट पंढरपूर रेल्वे सुरू व्हावी मनमाडवरनं, ही मागणी या ठिकाणी आज आपण खासदार साहेबांना केली. ती त्यांनी रेल्वे मंत्र्याशी देखील शेअर केलेली आहे आणि त्या बाबतीमध्ये निश्चितपणे हे मार्गी लागेल. या ठिकाणी आपल्याला सांगितलं पाहिजे की आपले रेल्वेच्या दृष्टीने येवले स्टेशनचे जे सल्लागार आहेत कमिटीवर, ते योगेश सोनवणे आमचे शहर अध्यक्ष, हे नेहमीच या सर्व विषयात आणि रेल्वेच्या प्रवाशांच्या दृष्टीने असलेल्या अडचणीत खूप चांगलं लक्ष घालतात. खऱ्या अर्थाने हा एक खासदारांच्या माध्यमातून चांगला कार्यकर्ता या रेल्वे समितीवर गेला, त्याचं देखील या ठिकाणी अभिनंदन या निमित्ताने मी करतो.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin thirteen news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.